तर आज ना आपण बनवणार आहोत मस्तपैकी चटपटीत चटकदार असं मिरची आणि लिंबूचं लोणचं. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक पाव मिरच्या आणि अर्धा किलो लिंबू. तर लिंबूचे असे 4 भाग मी इथे करून घेतलेले आहे. त्याचे सर्व बी काढून घ्यायचे आहे आणि मिरच्या ज्या आहे त्या उभ्या कट करायच्या आहे आणि त्याचे अर्ध्यामधून दोन दोन तुकडे करायचे आहेत. हे अशा पद्धतीने बघा मी इथे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा रस सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्याचे सुद्धा बी काढून व्यवस्थित त्यामध्ये लिंबू जे आहे ते पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे 2.5 चमचे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की त्यावर झाकण ठेवून रात्रभर जे आहे ते आपल्याला लिंबू आणि मिरची मिठामध्ये इथे मुरत ठेवायचे आहे. तर इथे मी रात्रभर ठेवलं आहे. आता आपण त्याचा मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 4 चमचे मोहरी, 2 चमचे धने, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा ओवा, 3 चमचे बडीसोप, 1 चमचा जिरे असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. तर हे हलकं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे सुगंध येईपर्यंत. फार जास्त आपल्याला त्याला भाजायचं नाहीये. आणि गार झालं की मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला जाडसर त्याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे साधारण एक वाटीभर मोहरीचं तेल इथे मी वापरलेले आहे. आणि लोणचं जे आहे ते फार चविष्ट लागते. तर त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी लिंबू मिरचीमध्ये हळद टाकलेली आहे 1.5 चमचा, 1 चमचा भाजून घेतलेलं मीठ टाकलेलं आहे आणि आपण जो तयार केला होता तो मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि सर्व जे आहे ते व्यवस्थित असं पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करायचं आहे आणि कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. जर तुम्हाला लोणचं टिकवायचं असेल तर काचेच्या बरणीतच हे भरून ठेवायचं आहे. जर जास्त दिवस नसेल जात, आपण थोडंफार कमी बनवलं असेल तर अशा बरणीमध्ये चालते, पण तेवढं फार टिकत नाही. तर तयार केलेलं जे लोणचं आहे ते पूर्ण इथे बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरतून आपण जे तेल गरम केलं होतं हिंग टाकून ते गार झाल्यानंतर इथे मी बरणीत भरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी आपलं लोणचं तयार झालेलं आहे.